नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे शासनाने पहिलीपासून हिंदी विषय सक्ती करण्याचा घेतलेला निर्णय. मित्रांनो, शासनाने नवा शासन निर्णय जारी केला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील मुलांना पहिलीपासून हिंदी विषय सक्तीचा केला आहे. आता खरंच हा विषय सक्तीचा करणं गरजेचं आहे का? मुलांना त्याची गरज आहे? मुलांवर काय प्रभाव पडेल? शासनाने काय करायला हवं? या सर्व मुद्द्यांवर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि या विषयाचा एक भाग व्हा, कारण तुमच्या मुलांवर सुद्धा याचा परिणाम होणार आहे. मित्रांनो, आजकाल शिक्षण पद्धतीत अनेक बदल होत आहेत. काही बदल स्वागतार्ह असले तरी काही बदल लहान मुलांच्या दृष्टीने विचार केल्यास अन्यायकारक वाटतात. असाच एक मुद्दा म्हणजे पहिली इयत्तेपासून हिंदी भाषेची सक्ती. खरंच एवढ्या लहान वयात मुलांना तीन तीन भाषा शिकण्याची गरज आहे का? घरात आई वडिलांची भाषा नुकतीच अवगत करत असलेल्या चिमुकल्यांना शाळेत येताच दुसऱ्याच भाषेचा डोंगर पाहून काय वाटत असेल? आपल्या देशात विविध भाषा आणि संस्कृती आहेत, याचा आदर राखायलाच हवा. पण याचा अर्थ असा नव्हे की लहान मुलांना एकाच वेळी अनेक भाषांच्या ओझ्याखाली दबून टाकावे. पहिली तीन ते चार वर्षे तर मुलांसाठी अत्यंत महत्त्वाची असतात. या काळात त्यांची मानसिक आणि भावनिक वाढ होत असते. त्यांना खेळायला, बागडायला आणि आपल्या मातृभाषेतून जगाला समजून घ्यायला वेळ मिळायला हवा. मातृभाषा ही मुलांच्या विचारांची आणि भावनांची अभिव्यक्ती असते. याच भाषेतून ते आपल्या कुटुंबाशी आणि समाजाशी जोडले जातात. जेव्हा एखादं लहान मूल शाळेत येतं, तेव्हा त्याच्यासाठी ती एक नवीन दुनिया असते. अशा वेळी जर त्याला त्याच्याच भाषेतून शिकायला मिळालं तर त्याचा आत्मविश्वास वाढतो. त्याला गोष्टी लवकर समजतात आणि शाळेची भीतीही वाटत नाही. याउलट जर पहिलीपासूनच हिंदीसारखी दुसरी भाषा त्याच्यावर लादली गेली तर त्याला दुहेरी संघर्ष करावा लागतो. एकतर त्याला शाळेच्या नवीन वातावरणाशी जुळवून घ्यायचे असते आणि दुसरे म्हणजे एक नवीन भाषा शिकायची असते. या सगळ्या गडबडीत त्याच्या शिक्षणाची आणि मानसिक आरोग्याची हेळसांड होण्याची शक्यता असते. असं नाही की मुलांना हिंदी शिकू नये, नक्कीच शिकावी. हिंदी ही आपल्या देशातील एक महत्त्वाची भाषा आहे आणि ती शिकल्याने अनेक संधी उपलब्ध होतात. पण ती शिकण्याची योग्य वेळ कोणती? शिक्षणतज्ज्ञांचंही मत आहे की लहान मुलांना तिसरी किंवा पाचवी इयत्तेपासून हिंदी शिकायला सुरुवात केली तरी काहीच अडचण येणार नाही. या वयात मुलं भाषिकदृष्ट्या अधिक सक्षम झालेले असतात आणि नवीन भाषा लवकर आत्मसात करू शकतात. पहिली तीन ते चार वर्षे त्यांना फक्त त्यांच्या मातृभाषेतून शिक्षण घेऊ द्यावे, जेणेकरून त्यांचा भाषिक पाया मजबूत होईल. सरकारने विचार करण्याची गरज. सरकारने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. लहान मुलांच्या हिताचा आणि त्यांच्या मानसिक आरोग्याचा विचार करून पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करण्याचा निर्णय मागे घ्यावा. मुलांना त्यांच्या मातृभाषेतून शिकण्याचा हक्क आहे आणि तो त्यांना मिळायलाच हवा. तीन तीन भाषांच्या ओझ्याखाली दबलेल्या पिढीपेक्षा मातृभाषेतून सशक्तपणे ज्ञानार्जन करणारी पिढी देशाला अधिक प्रगतीकडे घेऊन जाईल यात शंका नाही. चला तर मग या महत्त्वाच्या विषयावर आवाज उठवूया आणि आपल्या लहान मुलांसाठी योग्य शिक्षण पद्धतीची मागणी करूया. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लवकरच उद्या भेटू एक नव्या विषयासह. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल.